श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. स्वतः घेतला दाखला सद्गुरूंचा, तसा घेती ते आणि घेतील साचा. मनकामना होतसे पूर्ण सारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण सप्तम स्कंध अथाष्टमोऽध्यायः. भगवान नृसिंहाचा अवतार, हिरण्यकशिपूचा वध आणि देवतांनी केलेली स्तुती. नारद म्हणतात, प्रल्हादाचे प्रवचन ऐकून दैत्य बालकांनी ते निर्दोष असल्यामुळे स्वीकारले आणि गुरुजींच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केले. सर्व विद्यार्थ्यांची बुद्धी एकमात्र भगवंतामध्ये स्थिर होत आहे असे पाहून गुरुजी भयभीत झाले आणि ताबडतोब हिरण्यकशिपूकडे जाऊन त्यांनी त्यांना हे निवेदन केले. पुत्र प्रल्हादाची ही असह्य आणि अप्रिय अनीती ऐकून क्रोधाने त्याचे शरीर थरथर कापू लागले. त्याने प्रल्हादाला आता मारायचे ठरवले. मन आणि इंद्रियांना ताब्यात ठेवणारा प्रल्हाद मोठ्या नम्रतेने हात जोडून हिरण्यकशिपूच्या समोर उभा होता आणि खरे तर त्याचा तिरस्कार करणेही अयोग्य होते, परंतु हिरण्यकशिपू स्वभावताच क्रूर असल्यामुळे लाथ मारल्यानंतर साप फुसकारतो तसा तो फुत्कारू लागला. त्याने त्याच्याकडे द्वेषयुक्त तिरप्या नजरेने पाहिले आणि संतापून कठोर शब्दात म्हटले, मूर्खा, तू तर अतिशय उद्दाम झाला आहेस. स्वतः तर नीच आहेसच, परंतु आता आपल्या कुळात फूट पाडू पाहतोस. तू उद्धटपणे माझी आज्ञा मोडली आहेस. आजच तुला यमसदनाला पाठवतो. मी रागावलो की तिन्ही लोक आणि त्यांचे लोकपाल यांचा थरकाप होतो, तर मग मूर्खा, तू कोणाच्या भरवशावर भीती नसल्याप्रमाणे माझी आज्ञा मोडतोस? प्रल्हाद म्हणाला, महाराज, ब्रह्मदेवापासून गवताच्या काडीपर्यंत सर्व लहान मोठे चराचर जीव ज्यांच्या ताब्यात आहेत तेच मी आणि आपणच नव्हे तर विश्वातील सर्व बलवंतांचे सुद्धा बळ आहेत. तेच महापराक्रमी सर्व शक्तिमान प्रभू काळ आहेत. तसेच सर्व प्राण्यांचे इंद्रियबल, मनोबल, देहबल, धैर्य आणि इंद्रियसुद्धा तेच आहेत. तेच परमेश्वर आपल्या शक्तींच्या द्वारा या विश्वाची निर्मिती, रक्षण आणि संहार करतात. तेच तिन्ही गुणांचे स्वामी आहेत. आपण आपला हा असुर स्वभाव सोडून द्या. आपल्या अंकित न राहणाऱ्या व कुमार्गाकडे नेणाऱ्या या मनाव्यतिरिक्त दुसरा कोणीही या संसारात आपला शत्रू नाही. सर्वांच्याबद्दल मनात समान भावना ठेवा. हीच भगवंतांची सर्वश्रेष्ठ पूजा होय.
आपले सर्वस्व लुटणाऱ्या या सहा इंद्रियरूपी डाकूंवर आधी विजय प्राप्त करून घेत नाहीत आणि आम्ही दहाही दिशा जिंकल्या आहेत असे काही जण मानतात. मात्र ज्या ज्ञानी आणि जितेंद्रिय महात्म्याने सर्व प्राण्यांविषयी समभाव बाळगला त्याला त्याच्या अज्ञानातून प्रगट होणारे काम क्रोधादी शत्रूसुद्धा असत नाहीत, तर मग बाहेरचे शत्रू कुठून असतील? हिरण्यकशिपू म्हणाला, अरे मंदबुद्धी, तुझ्या बरळण्याची तर हद्दच झाली. तू खात्रीने मरू इच्छितोस, कारण जो मरणाच्या दारी असतो तोच अशा तऱ्हेची बडबड करतो. अरे अभाग्या, माझ्याखेरीज जो कोणी अन्य जगाचा स्वामी आहे असे तू सांगितलेस तो तुझा जगदीश्वर आहे कोठे? तो सर्वत्र असेल तर मग या खांबात का नाही दिसत? वायफळ बडबडणाऱ्या तुझे डोके हा मी उडवतो. ज्याच्यावर तुझा एवढा भरवसा आहे तो तुझा हरी तुझे रक्षण करू देत. तो अत्यंत बलवान महादैत्य अशा प्रकारे भगवंतांच्या परमभक्त असणाऱ्या मुलाला प्रल्हादाला रागाने वारंवार वेडेवाकडे बोलून त्रास देऊ लागला. नंतर हातात खडग घेऊन त्याने सिंहासनावर खाली उडी मारली आणि अतिशय जोराने तेथील एका खांबावर एक ठोसा मारला. हे राजा, त्याचवेळी त्या खांबातून एक महाभयंकर आवाज ऐकू आला. त्या आवाजाने ब्रह्मांडच फाटले की काय असे वाटू लागले. सत्यलोकापर्यंत जेव्हा तो आवाज पोहोचला तेव्हा तो ऐकून ब्रह्मादेवादिकांना वाटले की जणू आपल्या लोकात प्रलय होऊ लागला आहे. प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकशिपूने जेव्हा जोरात उडी मारली तेव्हा दैत्यसेनापतींचा सुद्धा भयाने थरकाप उडवून देणारा तो अद्भुत आणि अपूर्व आवाज त्याने ऐकला. पण हा आवाज करणारा कोणी त्या सभेत त्याला दिसला नाही. आपले सेवक प्रल्हाद आणि ब्रह्मदेव यांची वाणी सत्य करण्यासाठी आणि सर्व पदार्थांमध्ये आपली व्यापकता दाखविण्यासाठी त्याचवेळी सभेमध्ये त्या खांबातून अतिशय आश्चर्यकारक रूप धारण करून भगवंत प्रगट झाले. ते रूप ना सिंहाचे होते ना मनुष्याचे. हिरण्यकशिपू ज्यावेळी आवाज काढणाऱ्याचा शोध घेत होता त्याचवेळी खांबातून निघणाऱ्या त्या अद्भुत प्राण्याला त्याने पाहिले. तो विचार करू लागला, हा तर मनुष्य नाही की पशुही नाही, तर मग हा नृसिंह रूपातील अलौकिक प्राणी कोण आहे? तो असा विचार करीत होता तोच त्याच्या अगदी समोर नृसिंह भगवान उभे राहिले. त्यांचे ते रूप अतिशय भयानक होते. तापलेल्या सोन्याप्रमाणे पिवळे धमक भयानक डोळे होते. जांभई दिल्यामुळे आया इकडे तिकडे फडफडत होती. दाढा अतिशय विक्राळ होत्या. तलवारीप्रमाणे चमकणारी, सुरीप्रमाणे धारदार तीक्ष्ण जीभ होती. भुवया उंचावल्याने त्यांचे मुख अधिकच दारुण दिसत होते. कान वरच्या बाजूला ताट दिसत होते. फुगविलेले नाक आणि उघडलेले तोंड पहाडातील गुहेप्रमाणे अद्भुत वाटत होते. फाकलेल्या जबड्यामुळे त्यांची भयानकता फारच वाढली होती. विशाल शरीर स्वर्गाला स्पर्श करीत होते. मान थोडीशी बुटकी आणि मोठी होती. छाती रुंद आणि कंबर बारीक होती. चंदकिरणाप्रमाणे असणारे शुभ्र रोम सर्व शरीरावर चमकत होते.
चारी बाजूंना शेकडो हात पसरले होते. त्यांची नखे हीच आयुधे होती. त्यांच्या जवळपास फिरकणे सुद्धा अशक्य होते. आपल्या चक्रादी आणि इतरांच्या वज्रादी श्रेष्ठ शास्त्रांनी त्यांनी सर्व दैत्य दानवांना पळवून लावले. हिरण्यकशिपूला वाटले, बहुधा महामायावी विष्णूनेच मला मारण्यासाठी हे सोंग घेतले आहे, परंतु त्याच्या या चालीने माझे काय वाकडे होणार आहे? असे म्हणत आणि गर्जना करीत तो दैत्यरूप हत्ती हिरण्यकशिपू हातात गदा घेऊन नृसिंहावर तुटून पडला. परंतु जसा पतंग आगीत पडल्यावर अदृश्य होतो तसाच तो दैत्य भगवंतांच्या तेजामध्ये दिसेनासा झाला. सर्व शक्ती आणि तेजाचा आश्रय असणाऱ्या भगवंतांच्या बाबतीत हे काही आश्चर्यकारक नाही, कारण सृष्टीच्या प्रारंभी त्यांनी आपल्या तेजाने तमोगुणरूपी घोर अंधकार सुद्धा नाहीसा केला होता. त्यानंतर त्या दैत्याने अतिशय क्रोधाने हल्ला करून आपली गदा जोराने फिरवून तिने नृसिंहावर प्रहार केला. जसा गरुड सापाला पकडतो तसे प्रहार करते वेळीस भगवंतांनी गदेसहित त्या दैत्याला पकडले. ते जेव्हा त्याच्याशी खेळू लागले तेव्हा जसा खेळ करताना गरुडाच्या पकडीतून साप सुटतो तसा तो दैत्य त्यांच्या हातून निसटला. युधिष्ठिरा, स्थाने हिरावून घेतलेले लोकपाल त्यावेळी ढगात लपून हे युद्ध पाहत होते. तो भगवंतांच्या हातातून निसटल्याचे पाहताच ते घाबरले. हिरण्यकशिपूलाही असे वाटले की आपल्या शौर्याला घाबरून नृसिंहाने आपल्याला हातातून सोडून दिले. या विचाराने उत्साहित होऊन ढाल तलवार घेऊन तो युद्धासाठी पुन्हा त्यांच्यावर जाऊन भिडला. त्यावेळी तो ससाण्याप्रमाणे मोठ्या वेगाने खालीवर उड्या मारीत ढाल तलवारींचे असे काही पवित्रे बदलू लागला की ज्यामुळे त्यांच्यावर आक्रमण करण्याची संधीच मिळू नये. तेव्हा भगवान अत्यंत उच्च स्वराने प्रचंड आवाजात असे हसले की त्यामुळे हिरण्यकशिपूने डोळे मिटले. नंतर साप जसा उंदराला पकडतो त्याचप्रमाणे भगवंतांनी अत्यंत वेगाने झडप घालून त्याला पकडले. ज्याच्या अंगावर वज्राच्या आघाते आघातानेही खरचटले नव्हते तोच आता त्यांच्या हातून सुटण्यासाठी अतिशय धडपड करू लागला. भगवंत त्याला दरवाजात घेऊन गेले आणि त्यांनी आपल्या मांडीवर घेऊन सहजपणे आपल्या नखांनी त्याला असे फाडले की गरुडाने अत्यंत विषारी सापाला फाडावे. त्यावेळी त्यांच्या क्रोधयुक्त भीषण डोळ्यांकडे पाहवत नव्हते. ते आपल्या जिभेने पसरलेल्या तोंडाच्या दोन्ही कडा चाटीत होते. रक्तांच्या चिळकांड्यांनी त्यांचे तोंड आणि आयाळ लाल झाली होती. हत्तीला मारून त्याच्या आतड्यांची माळ गळ्यात घातलेल्या सिंहाप्रमाणे ते दिसत होते.